City News, वसा जनसेवेचा.
अवैध गर्भलिंग निदानासारख्या अमानुष कृत्यात सहभागी असलेल्या M D naturopathy doctor Kailas Gavai यांना जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या पथकाने त्यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर गवई यांच्या निवासस्थानावर पोलिसांसह धाड टाकून अटक केली आहे. जिल्हा शल्य चिकित्सकांनी सुंदरखेड रोडवरील तार कॉलनी येथील त्यांच्या घरावर अचानक धाड टाकली असता हे गर्भलिंग निदान केंद्र घराच्या चार भिंतीत सुरू असल्याचे उघड झाले. गर्भलिंग तपासणीच्या नावाखाली जिवंत लेकराचा गळा घोटणाऱ्या या कृत्याने संपूर्ण शहरात संतापाची लाट उसळली आहे. अनेक दिवसांपासून अशा बेकायदेशीर कृत्यांविषयी तक्रारी होत होत्या, परंतु अखेर प्रशासनाने कारवाई करत पडदा फाडला. पोलिसांनी आरोपी डॉक्टर गवई यांना तात्काळ अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना तीन दिवसांची पीसीआर दिलाय. या धडक कारवाईने जिल्ह्यातील अवैध गर्भलिंग तपास करणाऱ्यांचा थरकाप उडलाय. समाजातील ही विकृती संपवण्यासाठी आता जनतेतून कठोर शिक्षा आणि साखळी धाडांची मागणी जोर धरत आहे. बुलढाणा जिल्हा प्रशासनाने या मोहिमेला गती दिल्यास अशा नराधमांना धडा मिळणार अशी नागरिकांची अपेक्षा आहे. जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक, सिटी न्यूज.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.